धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे कानबाईचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे श्री कानुबाईचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कुंभारवाड्यातून वाजत गाजत आणि नाचत कानबाईची भव्य मिरवणूक काढण्यात आली. परंपरेनुसार उत्सवाच्या पहिल्या दिवशी कानबाईचं नारळ कुंभाराच्या घरी ठेवलं जातं. कुंभार या नारळाला मातीचा मुकुट आणि दागिने घालून देवीचं रूप देतो. त्यानंतर सर्व भाविक, विशेषतः महिला, मोठ्या उत्साहात कानबाई मातेला घेण्यासाठी कुंभाराच्या घरी जातात आणि मिरवणुकीने तिला सायंकाळी घरी आणून तिची स्थापना करतात. स्थापनेनंतर रात्री कानबाईला नैवेद्य दाखवून भोजन दिलं जातं. नंतर भाविक रात्रभर जागून कानबाईची गाणी गात आणि त्यावर नाचून आनंदोत्सव साजरा करतात.
कानबाई माते की जय. कानबाई हे आमचं मूळ दैवत आहे. आम्ही दरवर्षी हा उत्सव साजरा करत असतो. ही आमची मूळ परंपरा आहे, जुनी परंपरा आहे. श्रावण महिन्यातल्या पहिल्या रविवारी खानदेशामध्ये सर्वत्र हा उत्सव साजरा होत असतो. परंतु आमच्या कुटुंबामध्ये श्रावण महिन्यात नागपंचमी नंतर जो रविवार येतो त्या रविवारी आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. आमच्या घराण्यामध्ये रोट होतात, पण आमची हौस होती, म्हणजे आमच्या पूर्ण अहिराव परिवाराची हौस होती की आपण कानबाई आणावी, म्हणून आम्ही भामेर येथून ही कानबाई आणली आणि विधिवत पूजा करून कानबाई मातेची आम्ही स्थापना केली.
जयघोष करा.
कानबाई माते की जय.
कानबाईच्या उत्पत्तीची कथा. पुराण कथेनुसार कानबाईचा अवतार 9000 वर्षापूर्वी झाला होता. ती सप्तशृंगीच्या 40 शक्तिपीठांपैकी एक आहे. महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने त्याचा पाठलाग केला आणि त्याचा कान पकडला. त्यावेळी ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे त्याच्या शरीरातील विजेसारखे तुकडे बाहेर पडले. देवीने पकडलेला तोच कान दडासहित उपटला गेला आणि तोच ठिकाण आज जळगाव जिल्ह्यातील कानळदा म्हणून ओळखले जाते.
पिंपळनेर गावात कानबाईचा उत्सव सुरू झाल्यानंतर 2 दिवसाचा उत्सव असतो. त्या उत्सवात आम्ही ज्यावेळी विसर्जनासाठी, कानबाईच्या विसर्जनासाठी आलो असताना नदीचा आजूबाजूचा परिसर हा अतिशय गलिच्छ दिसत असतो. तसेच आजूबाजूला परिसरात सर्व गवत वाढलेले व हे वाढलेले असते, दंड वाढले असते. पुन्हा लोकांनी बरीचशी घाण टाकलेली असते. तो परिसर व्यवस्थित साफसफाई करण्यासाठी साफसफाई व्हावा. तसेच पुढे गणेश उत्सव येत आहे, त्याचं विसर्जन काय, गणपती विसर्जन होण्यासाठी तरी कमीत कमी ती जागा साफसफाई केली पाहिजे, असा मी नगरपालिकेला, नगर परिषदेला कळकळीची विनंती करून त्या बाबतीत सुधारणा व्हावी हीच माझी सदिच्छा आहे.
हे कानबाईचे जन्मस्थळ मानले जाते. कानबाई ही साक्षात आदिशक्ती आणि जगदंबेचाच एक अवतार मानली जाते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता कानबाई मातेची पूजा करण्यात आली. त्यानंतर कानुबाई मातेची पूजा करण्यात आली. त्यानंतर डोक्यावर बाजोट घेऊन नाचत गाजत पिंपळनेरमधील पांझरा नदीच्या तीरावर कानबाईचे विसर्जन करण्यात आले. यावेळी कानबाईचा निरोप घेताना भाविकांचे डोळे भरून आले होते. पिंपळनेर शहरातील इतर ठिकाणच्या कानबाईंच्या मूर्तीचेही यावेळी पांझरा नदीच्या तीरावर विसर्जन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
खानदेशची कुलस्वामिनी असलेल्या कानुबाई माता, संपूर्ण खानदेशामध्ये या कानुबाई मातेचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपूर्ण त्या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. आणि काल दुपारपासून कानुबाई मातेच्या उत्सवाला या आमच्या पिंपळ नगरीमध्ये या ठिकाणी सुरुवात झालेली होती आणि 1.5 दिवसानंतर संपूर्ण हा कार्यक्रम त्या ठिकाणी साजरा झाल्यानंतर आज या ठिकाणी कानुबाई मातेला विसर्जित करण्याचा, कानुबाई मातेला निरोप देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. पिंपळ नगरीमध्ये संपूर्ण खानदेशाच्या प्रमाणे या ठिकाणी देखील गावोगावी प्रत्येक घरामध्ये त्या ठिकाणी भाऊबंदकीच्या नात्याने संपूर्ण कुटुंबामध्ये त्या ठिकाणी कानुबाई मातेचा कार्यक्रम त्या ठिकाणी स्थापना त्या ठिकाणी होत असते आणि मोठ्या प्रमाणावर मोठ्या उत्साहामध्ये काल रात्रीच्या जागरणानंतर या ठिकाणी कानुबाई मातेचं विसर्जन या ठिकाणी संपन्न होत आहे. कानुबाई मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने या प्रकारे कोकणात गणपतीच्या माध्यमातून आपले नातेवाईक असतील, भाऊबंदकी असेल, वेगवेगळ्या पद्धतीने इतरत्र आपल्या नोकरी उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने स्थलांतरित झालेले जे कोणी नातेवाईक असतात त्या उत्सवाच्या निमित्ताने आवर्जून आपल्या गावी त्या ठिकाणी कार्यक्रम साजरा करण्यासाठी येत असतात. वर्षभर देखील कोणाची या ठिकाणी भेट होत नसली तरी कानुबाईच्या निमित्ताने वेगवेगळ्या निमित्ताने या ठिकाणी या सणाच्या निमित्ताने कानुबाईच्या उत्सवाच्या निमित्ताने आपापल्या गावी त्या ठिकाणी परतत असतात. आणि अशा निमित्ताने एक सामाजिक सलोख्याचा आणि उत्तम रीतीने कौटुंबिक जो काही आपला सामाजिक जो काही भारताचा जो काही संस्कार आहे तो जपण्याचं काम या कानुबाई उत्सवाच्या निमित्ताने आपण झालेला या ठिकाणी बघतोय.